पावसाळा सुरू होताच सोशल मीडियावर स्टंटबाजीचं वेडसर ट्रेंड पुन्हा एकदा डोकं वर काढू लागला आहे. सातारा kaas मार्गावरील यवतेश्वर घाटातील धक्कादायक व्हिडिओ आज बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण संरक्षण कड्यावर दोन्ही हातांवर शरीराचा तोल सांभाळत स्टंट करताना दिसतोय आणि त्याच्या पाठीमागे खोल दरी स्पष्ट दिसते. कोणतेही सुरक्षतेचे साधन नसताना केलेला हा स्टंट पाहून अनेकांनी चिंता व्यक्त केली आहे. काही नागरिकांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना अशा धाडसी कृत्याचा निषेध केला असून तरुणांना अशा प्रकारचे अनुकरण न करण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान पावसाळ्यात यवतेश्वर घाट रस्ता अधिकच निसरडा होतो आणि दरड कोसळण्याच्या घटनाही घडतात. त्यामुळे अशा अपप्रवृत्तींना वेळीच आळा घाला अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. पोलीस प्रशासनाने अशा स्टंटबाजांवर कारवाई करून इतरांना धडा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.